घनसावंगी येथे सकल धनगर समाजाचा चक्का जाम आंदोलन. धनगर समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मल्हारयोद्धा श्री दीपक भाऊ बोऱ्हाडे यांनी जालना येथे सुरू केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आज घनसावंगी पिंपळगाव रोडवरील मांदळा चौफुली येथे सकल धनगर समाजाने चक्का जाम आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान मेंढपाळ बांधवांनी आपल्या मेंढ्या व शेळ्या रस्त्यावर आणून शासनाचे लक्ष वेधून घेतले. समाजाने दिलेल्या निवेदनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला दिलेला शब्द पाळून तत्काळ एसटी आरक्षण लागू करावे, अशी मागणी पुन्हा एकदा करण्यात आली. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, आरोग्य व पायाभूत सुविधा अत्यावश्यक असल्याचे नमूद करून एसटी आरक्षणाची अंमलबजावणी ही काळाची गरज असल्याचे वक्त्यांनी अधोरेखित केले. मागील 15 दिवसांपासून उपोषणावर बसलेल्या दीपक भाऊ बोऱ्हाडे यांची तब्येत खालावत असतानाही शासनाने अजून कोणतीही दखल घेतलेली नाही, याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलनात मित्रमंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य धनगर बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग होता. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.